नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता भाऊ, सीताई सगळेजण आता कीर्तीसोबत तिथे बसलेले असतात. तेवढ्यात संपदा म्हणते की भाऊ, आपण शेवटच्या क्षणी कधी मज्जा केली होती? तर आता सीताई म्हणते की अगं काही काही गोष्टी होत्या तशा. तेवढ्यात आता गॅरेजवरचे सगळी मुलं आता भाऊंच्या घरी येतात आणि दरवाजात येताच ते मुलं म्हणतात की भाऊ येऊ का? तेव्हा आता सगळेजण त्या मुलांकडे बघतात. तर आता लगेचच भाऊ त्यांना आतमध्ये बोलावतात. तर ती मुले आतमध्ये येताच रागाने आता कीर्ती म्हणते की तुम्ही इथे कशासाठी आलात? तुमची शिवा आता इथे राहत नाही, कळलं का तुम्हाला? भाऊ म्हणतात की कीर्ती गप्प राहा, अगं त्यांना शिवानेच पाठवलं असेल, काहीतरी काम असेल. तेव्हा आता कीर्ती म्हणते की आई तूच विचार आता त्यांना. ते मुले म्हणतात की भाऊ आम्ही न सांगता इथे आलो तेव्हा आम्हाला माफ करा. तर आता भाऊ म्हणतात की माफी कशाला मागता, अरे शिवा ही अजूनही या घरची सूनच आहे. तेवढ्यात पुढे सायनल सर म्हणतो की त्याच्यासाठी आम्ही आलो होतो आणि फक्त आम्हाला एक विनंती करायची होती की शिवा आणि आशू यांना तुम्ही वेगवेगळे नका करू. तर आता दुसरा मुलगा म्हणतो की आम्ही हवे तसे प्रयत्न करू आणि त्यांना एकत्र आम्हीच आणू, तुम्ही काही काळजी करू नका. तेवढ्यात कीर्ती म्हणते की आम्ही त्यांना वेगळं केलं नाही बरं का, काहीही बोलू नका, त्यांच्या मर्जीनेच ते वेगळे झाले. तर आता सीताई म्हणते की कीर्ती तू जरा शांत राहशील का? तर आता कीर्ती म्हणते की आई त्यांना सांग ना कसे बोलतात ते. तर दुसरा मुलगा म्हणतो की तुम्हीच त्या दोघांना डिव्होर्स करून वेगळं करताय. पटकन तो मुलगा आता माफी मागतो. तर कीर्ती म्हणायची की अगोदर चूक करायची आणि नंतर माफी मागायची. तेव्हा आता दुसरा मुलगा दोघांनाही समजावतो आणि म्हणतो की आपण या गोष्टीचा शांतपणे विचार करू आणि शांतपणे बोलू. तर आता दुसरा मुलगा म्हणतो की परवा किती छान बोलत होते दोघेजण आणि शिवासुद्धा तिच्या आशूसोबत किती व्यवस्थित वागत होती. तेव्हा आता लगेचच सीताई म्हणते की हे कधी घडलं आता? तर लगेचच तो मुलगा म्हणतो की परवा आम्ही त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता. तेवढ्यात आता संपदामध्ये बोलत म्हणते की मी सुद्धा यांच्यामध्ये होते. तर आता कीर्ती म्हणते की संपदा तू सुद्धा. तर आता संपदा म्हणते की काकू फक्त त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आम्ही हे प्रयत्न केले होते. संपदा म्हणते की त्या दोघांना एकत्र बघून आपल्या सगळ्यांना खूप छान वाटतंय, बरोबर की नाही भाऊ? तर आता भाऊ हे हसू लागतात आणि म्हणूनच आम्ही हे सगळं करतोय आणि आमची सुद्धा मैत्री त्या दोघांमुळेच झाली, असे आता संपदा भाऊ, सीताई, कीर्ती यांना सांगते. आणि आता ते सगळे मुले हात जोडून त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आता विनंती करतात. तर कीर्ती म्हणते बस झालं आता तुमचं नाटक, आता निघायचं बघा. तर आता ते मुलं म्हणतात की आम्ही तरी आता इथे विनंती केली, आता अख्खी वस्ती इथे येऊन त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी सुद्धा हात जोडतील. तर आता कीर्ती म्हणते की निघा आता. तर भाऊ म्हणतो कीर्ती गप्प राहा. त्यानंतर आता भाऊ सगळ्या मुलांना समजावतात आणि म्हणतात की हे बघा, आशू आणि शिवा या दोघांनी एकत्र येण्यासाठी दोघेही प्रयत्न करणार आहेत आणि विचार करणार आहेत. आणि आता शिवाला काही त्रास होऊ नये यासाठी मी सुद्धा शिवाच्या पाठीमागे आहे आणि आशूला सुद्धा काही त्रास होणार नाही. तर आता लगेचच भाऊ म्हणतात की एक गोष्ट इथून जाताना मुलांना तुम्ही लक्षात ठेवा, हे शिवाचं घर आहे आणि काही जरी झालं तरी शिवा या घरात येणारच. ते ऐकून आता सगळे मुलांना आनंद होऊन एकमेकांना ते मिठी मारतात. आणि आता लगेचच भाऊ म्हणतात की अगं सीताई, या मुलांच्या चहा पाण्याचं बघ ना. तर आता मुले खुश झालेली असते. कीर्तीला ते अजिबात सहन होत नाही आणि पटकन बाजूला येत आता कीर्ती ही आता शिवाला कॉल करते. तेव्हा आता कीर्तीचा आलेला फोन बघून शिवा विचार करते की काहीतरी मॅटर झाला की काय म्हणून हिने फोन केला. तर आता शिवा फोन उचलते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की किती ड्रामा आणि किती नाटकं करशील ग तू. तेव्हा आता शिवा म्हणते काय झालं. तेव्हा आता शिवा म्हणते की मला काही समजेल का कोण आलं होतं तिकडे. तेव्हा आता लगेचच कीर्ती म्हणते की तुझे ते पाना गँग इकडे आली होती आणि ते सगळं काही सांगून गेले. तर आता लगेचच शिवा म्हणते की ते तिकडे आले होते. तर कीर्ती म्हणते की हो, जसं काही तुला माहितीच नाही. तेव्हा आता शिवा म्हणते की ए, तू काहीही माझ्या माणसांना बोलू नकोस, मी ऐकून घेते म्हणून तू काहीही बोलशील असं तू स्वतःला वाटून घेऊ नकोस. कीर्ती म्हणते की हे बघ, माझ्याशी नीट बोलायचंय आणि जर तुला त्यांची एवढी काळजी वाटत असेल तर मग इथे बोलायला त्यांना कशाला पाठवलंस. कीर्ती म्हणते की सगळं संपलंय तरीसुद्धा तुझ्या त्या पाना गँगला भीक मागायला इकडं का पाठवलंस तू. कीर्ती म्हणते की तुला जर काही बोलायचं असेल तर स्वतः इथे येऊन बोल, तुझ्यात काय हिंमत नाही का. कीर्ती म्हणते की शिवा, मी तुला शेवटचं सांगते, परत हे नाटकं करायचे नाहीत, सगळे नाटकं बंद कर. विचार करून आता शिवा ते ऐकत आता कीर्तीला म्हणते की ठीक आहे, मी काळजी घेईल, पुन्हा असं काही होणार नाही याची. पटकन आता कीर्ती म्हणते की परत जर हे असं जर तू काही केलंस तर मी पोलिसात तक्रार करील तुझी. आणि आता रागाने कीर्ती फोन ठेवते. तेव्हा आता इकडे शिवाला देखील राग आलेला असतो आणि ताबडतोब आता चंदनला हाक मारून शिवा म्हणते की मुलं कुठे गेली. चंदन म्हणतो मला काहीच माहीत नाही शिवा. इकडे आता कीर्ती ही सीताईकडे येते आणि सीताईला म्हणते की का दोघांना पुन्हा त्या दिवशी एकत्र आणलं, आशू पुन्हा तिकडे गेला आणि त्याला गॅरेजमध्ये दुखापत झालीच ना. आणि ती शिवा ना परत परत तीच गोष्ट करते आणि आशूच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते आई. तेव्हा आता सीताई म्हणते की या आशूचं आणि या शिवाचं काय करायचं काहीच कळत नाही. कीर्ती म्हणते की काय बोलतेस आई तू, या घरात ना मी फक्त तुझ्याशी बोलते, बाकीच्याशी बोलून काही उपयोगच नाहीये. कीर्ती म्हणते की हे बघ आई, तू आशूला योग्य प्रकारे समजाव आणि त्याला दुसऱ्या लग्नासाठी तयार कर, नाही तर ती शिवा पुन्हा आपल्या घरात येईल बरं का आई.
हे तू लक्षात ठेव. तर आता सीताई देखील विचार करू लागते. तर आता तुला चालणार आहे का आई, अशी आता कीर्ती सीताईला बोलता सीताई म्हणते की नाही, शिवा आता या घरात पुन्हा कधीच येणार नाही. तेव्हा आता खुश होऊन कीर्ती म्हणते की मग आई आई आता काय करायचं ते. कीर्ती म्हणते की आता महिन्याभरातच आशूला लग्न करण्यासाठी तयार कर आणि आई मी तुला सांगते ती नेहा खरंच खूप चांगली मुलगी आहे बरं का. कीर्ती म्हणते की एकदा का आशू लग्नाला तयार झाला की मग शिवा नावाचं सगळा जप आणि सगळा चॅप्टर कायमचा आपल्या घरातून संपून जाईल आई. इकडे आता कीर्ती मुलं येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात आता कीर्तीची सगळी गँग तिथे येते आणि कीर्ती त्यांच्याकडे बघत म्हणते की काय, कुठे दौरा होता? तर आता कानाला हात लावत इकडे तिकडे बघत मुलं हसतच म्हणतात की कुठं काय, इथेच होतो. तेवढ्यात आता दुसरा मुलगा म्हणतो की सायनल सरच्या घरीच काम होतं. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघा, माझ्याशी खोटं बोलू नका, तुम्ही घरी का गेला होतात आणि का माझ्यासाठी तिथे त्यांच्या पाया पडलात तुम्ही? शिवा म्हणते की आपण फायटर आहोत, अरे तुम्ही तर मला मदत करायला पाहिजे आणि आशूच्या वेळेससुद्धा तुम्ही तेच केलं, का गेलं होते त्याच्याकडे तुम्ही? शिवा म्हणते की मला एक सांगा ना, आपली यामध्ये काही चूक आहे का? नाही ना, मग कशाला त्यांच्या पाया पडायचं? तेव्हा आता शिवा म्हणते की आशूला आणि मला एकत्र यायचं आणि त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे, तुम्ही हे असं उलटे कामं कशाला करता? तर आता दुसरा मुलगा म्हणतो की शिवा बरोबर बोलते बरं का. शिवा म्हणते की अरे तुम्ही मला मदत केली पाहिजे. तेवढ्यात आता सगळी मुलं शिवाच्या हातावर हात ठेवतात. आता शिवा म्हणते की मला मदत करायची कळलं का, चला आता बिर्याणी बनवा आणि कामाला लागा. तर आता सायलेन्सर सगळेजण आता कामाला लागतात. इकडे आता कीर्ती ही दिव्याकडे येते आणि म्हणते की काय झालं दिव्या? तर रागावून दिव्या म्हणते की हे बघ कीर्ती, अगं मला काल पूजेला बोलावलं आणि मग ती शिवाला सुद्धा तिथे का बोलावलं? तर कीर्ती म्हणते की हे बघ, शिवाला आम्ही बोलावलं नव्हतं, डिरेक्टली भाऊ गेले आणि शिवाला घेऊन आले, पण आईला सुद्धा ते आवडलं नाही आणि मी तुला खात्री देते इथून पुढे शिवा त्या घरात कधीही पाऊल ठेवणार नाही. कीर्ती म्हणते की हे बघ दिव्या, त्या शिवाला कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीत गुंतवून ठेव, त्यामुळे मला व्यवस्थित प्लान तरी करता येईल पुढं काय करायचं ते. तर आता दिव्या म्हणते की सगळं होईल कीर्ती, तू काही काळजी करू नकोस, फक्त हे सगळं करण्यासाठी. तर लगेचच कीर्ती म्हणते की पैसे ना मिळणार, तुला पैसे देखील मिळणार. तर दिव्या म्हणते की आत्ता मिळाले असते तर बरं झालं असतं. आणि आता लगेचच कीर्ती म्हणते की करते, 2 मिनटं थांब. आणि तिच्या मोबाईलमध्ये आता कीर्ती हे दिव्याला पैसे ट्रान्सफर करू लागते. तर त्याच वेळेस आता गॅरेजमधील एक मुलगा शेजारी दुकानात आलेला असतो आणि तो दिव्याला बघतो.
तर आता लगेचच त्यांच्याकडे बघत आता त्या मुलाने कीर्तीला सुद्धा बघितलेलं असतं आणि तो विचार करतो की कीर्ती आणि इथे. तर आता पटकन दिव्याचे लक्षसुद्धा त्या मुलाकडे जाते. इकडे आता कीर्ती मोबाईलमधून पैसे पाठवत असते. तेवढ्यात आता त्या मुलाला बघून पटकन दिव्या आता कीर्तीच्या समोर हात जोडते. तर आता कीर्ती म्हणते पाठवले बरं का, आणि म्हणते की अगं दिव्या हे काय चाललंय तुझं, हात कशाला जोडतेस? तर तेवढ्यात तो मुलगा पुढे येतो. तर आता लगेचच रडतच दिव्या म्हणते की तुम्ही माझ्या बहिणीला कशाला त्रास देता? अहो माझ्या शिवाला तुम्ही त्रास दिला ना तर मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही असं करू नका. आणि आता दिव्या ते नाटक करत असताना त्या मुलाकडे बघत त्या आता कीर्तीला खुणावते. तर कीर्तीसुद्धा तिरप्या डोळ्याने त्या मुलाकडे बघते आणि लगेचच कीर्ती म्हणते की हे बघ, तू किती जरी हात पसरले पाय पसरले ना तरी आता तुझ्या बहिणीला आम्ही घरात घेणार नाही. तेवढ्यात आता चंदन हा त्यांच्यासमोर येतो आणि म्हणतो की दिव्या हे सगळं काय चाललंय? तर लगेचच उठून उभा राहत दिव्या म्हणते की अरे चंदन, आता माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय उरला नाही आणि माझ्या बहिणीच्या सुखासाठी मला हे करावंच लागतंय. तर आता लगेचच दिव्या म्हणते की अरे चंदन, तू सुद्धा सांगणारे यांना आणि मला माझ्या ताईच्या सुखासाठी एवढं करायलाच हवं. तर आता दिव्या ही चंदनला सुद्धा हात जोडून आता कीर्तीसमोर बसायला लावते. तर आता दिव्या म्हणते की मी कुणाशी बोलू? तर आता कीर्ती म्हणते की हे बघ, आता कुणाशीही बोलून काहीही उपयोग नाही. तुझ्या बहिणीने स्वतःच्या कर्माने हे सगळं ओढून घेतलंय आणि ते सुद्धा स्वतःवरती. त्याला आता आम्ही काय कोणीच काही करू शकत नाही असे कीर्ती आता दिव्याला सांगते. कीर्ती म्हणते की यासाठी तुम्हाला इथे बोलवलंस का? पुन्हा तू असं केलं तर माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही, असे आता चुटकी वाजवत आता दिव्या ही कीर्ती ही दिव्याला सांगते आणि तुमच्यासारखी मोकळीसुद्धा नाहीये मी, असे म्हणत रागाने कीर्ती तेथून निघून जाते. तर आता लगेचच दिव्या म्हणते की चंदन, आता तूच सांग मी तरी काय करू? तेव्हा आता दिव्या म्हणते की शिवाच्या सुखासाठी मी काहीही करायला तयार आहे चंदन. तर आता दिव्याचे ते नाटक आता चंदनच्या थोडं थोडं लक्षात यायला लागलेलं असतं आणि चंदन तिरप्या डोळ्यांनी दिव्याकडे बघू लागतो. तर दिव्या तेथून निघून जाते. तेव्हा आता चंदन विचार करतो की फक्त दिव्याने बोलावून कीर्ती ही वस्तीमध्ये येणार नाही, नक्कीच काहीतरी गडबड वाटतंय. इकडे आता आशू हा ऑफिसमध्ये आलेला असतो. तर तेवढ्यात आता टिफिन घेऊन नेहा तिथे येते आणि आता आशू समोर बसत म्हणते की ए आशू, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. आणि लगेच तो टिफिन उघडत आशू त्यातील आळूवडी आणि आळूचा रस्सा बघतो आणि लगेच आशू खूप खुश होतो.
तेव्हा आता नेहा म्हणते की माझ्या स्वतःच्या हाताने बनवलं आहे बरं का मी. तर आशू म्हणतो की तुझ्या हाताने? तर आता नेहा म्हणते काय मी बनवू शकत नाही का माझ्या हाताने? तेव्हा आता आशू हसू लागतो आणि आता आशू ही अळूवडी खातो. तर हसतच नेहा म्हणते कशी झाली? आशू म्हणतो की एकदम कमाल नेहा. इकडे आता शिवा आणि चंदन हे दोघेही किराणा बाजारच्या पिशव्या घेऊन घरामध्ये येतात. तर आता खूप पिशव्या असल्यामुळे दोघेही दमलेले असतात. तर तेवढ्यात आता दिव्या बाहेर येते आणि त्यांच्याकडे बघत म्हणते की हे काय, म्हणजे आता माझा नवरा तुझ्या गॅरेजमध्ये काम करतो म्हणजे काय तो तुला नोकर वाटला की काय? तर आता लगेचच शिवा म्हणते की काय झालं? दिव्या म्हणते की माझा नवरा काय किराणा बाजारच्या पिशव्या आणायला तुझ्याकडे ठेवलाय की काय? तेव्हा आता लगेचच शिवाची आई म्हणते की दिव्या, कुठल्याही गोष्टी कुठेही नेऊ नकोस. दिव्या म्हणते काय झालं, चंदन या घरचा जावईच आहे ना आई? तेव्हा आता लगेचच शिवाची आई म्हणते की जावई बापू कुठल्याही कामात अगोदरपासूनच मदत करतायत. तेव्हा आता लगेचच चंदन म्हणतो की मदत म्हणूनच मी त्या पिशव्या घेऊन आलोय. तर दिव्या म्हणतं गप्प बस, तुला यातलं काहीच कळत नाहीये. तेव्हा आता दिव्या म्हणते की एक जावई श्रीमंत आणि दुसरा जावई गरीब म्हणून काहीही कामं सांगायचे का? आणि चंदन तू गप्प राहा बरं का, तुला यामधलं काहीच कळत नाही, असे म्हणत आता दिव्या भडकलेली असते. ते सगळं ऐकून आता शिवा म्हणते की ऐक दिव्या, माझं चुकलं आणि मी त्याला हे सगळे पिशव्या उचलून द्यायला नको होत्या. तर आता दिव्या म्हणते की नको, माफी मागायचं नाटक करू नकोस, तू हे मुद्दामहून केलंय, स्वतःचं सुद्धा वाटोळ केलंय आणि माझं सुद्धा आता वाटोळं करायला निघाली. तेव्हा आता शिवाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता बोट करत दिव्या म्हणते की हे बघ शिवा, तू हे मुद्दाम केलंयस. तर आता दिव्या ऐकायला तयार नसते. ते ऐकून आता शिवाची आई भडकत जोराने आता दिव्याला मारण्यासाठी हात उगारते. तर आता लगेचच शिवा म्हणते की हे बघ दिव्या, तुला वाटतंय ना मी हे मुद्दाम केलेलं नाहीये, पण यापुढे मी त्याला कोणतंही काम सांगणार नाही. तर आता ते सगळं बघून चंदन विचार करतो की शिवा बरोबर हे चुकीचं होतंय आणि याला फक्त मीच जबाबदार आहे आणि हे सगळं लक्षात येऊनही मी काहीच करू शकत नाही, असा आता चंदन विचार करतो. पण आता दिव्या आणि कीर्तीचे भयानक सत्य चंदन समोर आलेले असते आणि आता चंदन ते शिवाला सांगून दिव्या आणि कीर्ती यांच्यामध्ये काहीतरी चाललंय आणि हे सगळं दिव्या आणि कीर्तीनेच घडून आणल्याचे सत्य आता शिवासमोर येऊन शिवा आता दोघींना कशी अद्दल घडवते आणि आशूसोबत एकत्र येण्यासाठी पुन्हा काय करते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.